नमस्कार, Priyanka Kitchan Marathi मध्ये अगदी मनापासून स्वागत. तर सर्वांना खूप खूप धन्यवाद की आपल्या चॅनलवरती 9000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत, म्हणजेच 9K family आपली यूट्यूबची कंप्लीट झालेली आहे. तर सर्वांना खरंच मनापासून खूप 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 धन्यवाद की तुमच्या सपोर्टमुळेच हे काही शक्य झालेलं आहे. तर इथे मी त्या संदर्भात तुमच्यासोबत वांग्याची भाजी शेअर करणार आहे. चमचमीत रस्सा भाजी वांग्याची कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्रियंका's किचन मराठी चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे काय होईल, डेलीचे जे व्हिडिओज मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचली जातील. चला आता न बडबड करता आपण छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 3 लोकांसाठी वांग्याची भाजी बनवत आहे. त्यासाठी मी इथे मस्त मीडियम आकाराचे, लय मोठे पण नाही छोटे पण नाही, असे मस्त मीडियम आकाराचे वांगे इथे मी 5 घेतलेले आहेत. तर बघा अशा भेगा पाडून वांग्याची कापणी करून घेतलेली आहे. आता वांगे स्वच्छ पाण्याने अगोदरच धुतलेली आहेत आणि बघा किडकं काही आतमध्ये आळ्या किडे काय असतील ना ते बघून तुम्हाला वांग्याची कापणी करायची आहे. तसेच वांगे कापू नका, त्यामध्ये शक्यतो जास्त किडलेली वांगी असतात. तर पाहू शकता इथे मला एक किडलेलं वांगं दिसलं, तर किडलेलंच मी बाजूला काढलं आणि चांगलं वांगं घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही. तर किडलेले वांगे जे आहेत ना ते बाजूला काढायचे आणि चांगली चांगली वांगे बघूनच तुम्हाला चिरायचे आहेत. तर बघू शकता सगळे वांगे माझे चांगले आहेत, पण एकच वांगं मला किडलेलं दिसलं. तर बघू शकता मी बघितलं म्हणूनच ते किडलेलं वांगं मला बाजूला काढावं असं लागलं, नाहीतर मग तसंच पोटामध्ये गेलं असतं की नाही. बघा किती किडलेलं वांगं आहे, ह्या सगळा भाग मी किडलेला काढून टाकलेला आहे आणि अर्धाली अर्धाली वांग्याची देठं पण कापून घेतलेली आहेत. तर मस्त वांग्याची कापणी करून तयार झालेली आहे. तर आता आपण हे वांगे काळपट पडू नये म्हणून आपण काही मसाला तयार करूच तर वांगे पाण्यामध्ये ठेवून देऊयात. आता वाटण करून वांग्याची भाजी बनवणार आहोत. फोडणीसाठी भाजीसाठी फक्त वाटण लागणार आहे आपल्याला. त्यासाठी 2 मीडियम साईजचे कांदे, 1 टोमॅटो, लसूण, अद्रकचा तुकडा आणि कोथिंबीर. तर सर्वात अगोदर आपण कांद्याची कापणी करून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे मी कांद्याची कापणी करून घेत आहे. आता हे वाटण आपण तव्यावरती भाजून घेणार आहोत. त्यासाठी मोठी मोठी कापणी करून घ्या, कारण आपण तव्यावरती तेल टाकून हे वाटण खरपूस असं भाजून घेणार आहोत. अजिबात तुम्हाला कच्चं वाटण ठेवायचं नाही. जेवढं तुम्ही वाटण चांगलं भाजाल ना तेवढीच तुमची ही वांग्याची भाजी एकदम टेस्टी बनणार आहे. आणि किती खाऊ किती नाही असं होतं माहिती आहे का. ही वांग्याची भाजीची पद्धत जर तुम्ही एकदा माझी ट्राय केली ना आणि बनवून बघितली तर तुम्हाला ही वांग्याची भाजी नक्कीच आवडणार आहे. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कांद्याचे सगळे साल्ट मी काढून घेतले आणि कांदा तोपर्यंत बाजूला ठेवलेला आहे. आता तोपर्यंत लसूण नकलून घेते म्हटलं, कारण कांदा, लसूण, टोमॅटो पण आपल्याला चिरून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर पण थोडीशी नॉर्मली मोठी मोठी चिरून घ्यायची आहे. तर मग कांद्याचं साल्ट काढून घेतलेलं आहे. आता मी लसूण छान असं नकलून घेते.
तर लसूण नकलायची तुम्हाला एक सोपी पद्धत सांगू का? लसणाच्या पाकळ्या बाजूला काढून ठेवल्या ना की त्याचा पाचोळा ना हाताने चोळून घ्यायचा, संपूर्ण पाचोळा लसणाचा निघून जातो बरं का असं केल्याने. तर तुम्ही पहा, एकदा दोनदा असं फुकायचं त्या पाचोळ्याला आणि परत एकदा हाताने मस्त असा पाचोळा चोळून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता आता किती मस्त असा पाचोळा निघून जातो ह्या लसणाचा. तुम्ही बघा आता व्हिडिओमध्ये पाचोळा काढून घेतला म्हणू शकतो आपण त्याला. आता अद्रकीचा तुकडा होता तो पण बारीक चिरून घेतला. आता तुम्ही इथे पहा, कांदे मी मोठ्या मोठ्या आकारामध्ये इथे कापणी करून घेणार आहे कांद्याची. आपल्याला तव्यावरती वाटण भाजण्यासाठी हे सगळं मोठं मोठं कापणी करून घ्यायचे आहे. तर कांद्याची पण तुम्ही आता कापणी बघू शकता त्या व्हिडिओमध्ये मी मोठी मोठीच कांद्याची कापणी करून घेणार आहे. उभी साईजने कांद्याची कापणी करून घ्या किंवा तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे पण तुम्ही कापणी करू शकता. आडवा उभा कसा पण तुम्ही कांदा कापू शकता. तर बघा छान पद्धतीने मी इथे कांदा कापून घेतलेला आहे. आता आपण मस्त टोमॅटोची पण कापणी करून घेऊयात. तर टोमॅटो पण मी उभ्याच आकारामध्ये इथे कापून घेणार आहे. तर तुम्ही बघा अशा पद्धतीने मी टोमॅटो आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आता आपल्याला वाटण्यासाठी टोमॅटो, कोथिंबीर, कांदा, अद्रक आणि लसूण सगळं परत एकदा सांगितलेलं आहे वाटण्यासाठी काय काय लागणार आहे. आता गॅस चालू करून घेते आणि तवा गॅसवरती वाटण्यासाठी भाजायला ठेवून देऊयात. आता त्यावरती नॉर्मली थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये जे तयार चिरलेलं आपण वाटण्यासाठी जे साहित्य होतं ते टाकून घ्यायचं. हे वाटण जे आहे ते आपण भाजीला फोडणी देताना वापरणार आहोत. तर चला चांगल्या पद्धतीने वाटण भाजून घेऊयात आता. तर तुम्ही बघू शकता मस्त असं वाटण मी भाजून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्सरमध्ये चांगलं बारीक पेस्ट काढून घेतली. आता आपण जे वाटण केलेली पेस्ट आहे ती नंतर भाजीमध्ये फोडणी देताना वापरणार आहोत. आता वांग्यामध्ये भरणार आहोत आपण शेंगदाण्याच्या कुटामध्ये मसाले टाकून, घरगुती मसाले, हळद, लाल तिखट, काळं तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी या शेंगदाण्याच्या कुटाला आणि मसाल्याला बाइंडिंग यावी म्हणून मी इथे थोडंसं आपण मग अशी पेस्ट काढलेलं आहे वाटणचं ते टाकून घेणार आहोत. जास्त काही नाही, एकच चमचा घातलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने याला देखील मिक्स करून घ्यायचं आणि मस्त दाबून दाबून वांग्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे.
तर बघा, अशा पद्धतीने वांग्यात मसाला मी भरून घेतलेला आहे. आता गॅस चालू करून घेऊयात आणि कढई गॅसवरती तापायला ठेवूयात. भाजी बनवण्यासाठी कढई गॅसवरती तापायला ठेवली आहे. आता त्यामध्ये आपण 2 पळी तेल टाकून घेणार आहोत. कढईतलं तेल चांगल्या पद्धतीने गरम झालं. आता आपण तयार केलेली पेस्ट वाटणाची यामध्ये घालणार आहोत. तेलामध्ये चांगली लालसर होईपर्यंत परतून घ्यायची आहे. आता आपण चांगला मसाला लालसर भाजून घेतला. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काळं तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ टाकून परत एकदा मसाला एकजीव करून घेतला मसाल्यांमध्ये. आता यामध्ये भरलेले वांगे आपण घालणार आहोत. तर बघा, वांग्यामध्ये पण मी दाबू दाबू मसाला भरलेला आहे. या मसाल्यांमध्ये मी आता वांगी टाकून घेतलेले आहेत आणि वांग्याला देखील या मसाल्यांमध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनिटं तरी या वांग्याला या मसाल्यामध्ये हलवून घ्यायचं आहे. म्हणजे वांग्यात देखील हा मसाला परत एकदा शिरला पाहिजे आणि एकदम भाजी टेस्टी बनली पाहिजे. तर पहा, मस्त हलवून घेतलाय मसाला. आता शक्यतो भाजीला गरम पाणी वापरा. गार पाणी जर वापरलं तर भाजी बेचव होऊन जाईल आणि तुमची एवढी मेहनत करून काहीच उपयोग होणार नाही. तर पहा, मस्त असं गरम पाणी टाकलेलं आहे भाजीला मी आणि पाहू शकता इतपत भाजी पातळ आहे, पण आटल्याच्या नंतर म्हणजे शिजून भाजी कमी होते. तर बघा, आता शिजलेलं आहे. तर वांगं थोडंसं पलटी करून घेऊयात आपण. नॉर्मली भाजी शिजत आलेली आहे आपली. तर बघा, एक एक वांगं चांगलं पलटी करून घ्यायचं, एकाच अंगाडावर नाही ठेवायचं, म्हणजे ते एका साईडने कच्चं पण राहू शकतं. तर बघा, पातळ भाजी आहे. तर बघा, आता भाजी आटरत आलेली आहे आपली आणि बघा कशी रटरट उकळी आलेली आहे भाजीला. कोथिंबीर टाकून घेतली आता भाजीमध्ये. तर अशा पद्धतीने ही भाजी आपल्याला खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्हाला माझी ही चमचमीत वांग्याची रस्सा भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही देखील अशी भाजी एकदा नक्की बनवून खा आणि मला फीडबॅक द्यायला अजिबात विसरू नका. खरंच खूप छान लागते, एकदा नक्की तुम्ही बनवून बघा. चला मग अशाच चमचमीत रेसिपीसोबत तुम्हाला मी पुढच्या व्लॉगमध्ये भेटते. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. आणि अशाच माझ्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या प्रियंका's किचन मराठी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग भेटते पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.